काही थेट दृश्य आपण बघतोय. एकीकडे पोलिसांचा चोख बंदोबस्त आणि मोठी गर्दी, तर दुसरीकडे अगदी काही क्षणांपूर्वी शिवरायांचा पाळणा गायला गेला, त्यांना पाळण्यामध्ये ठेवण्यात आलं, त्यांचं नामकरण कशा पद्धतीने झालं हे दाखवलं गेलं, तेव्हाची ही दृश्य आहेत.
राजे शिवाजी गजर झाला, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. बालपणीचा काळ सुखाचा, धडा गिरविला त्यांनी स्वराज्याचा. गुरु तुकोबा लाभले राजांना, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. जिजाऊ मातेने केले संस्कार, स्वातंत्र्य प्रेरणेने घेतला आकार. शहाजी राजांचे स्वप्न साकार, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. डोंगर दऱ्यांचा दुर्गम साज, त्याला मावळ्यांची अजोड साथ. स्वराज्य स्थापनेस झाले हो सज्ज, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. तानाजी शूर्याची येसाजी कंक, हिंदवी स्वराज्य निनादे शंख. शत्रू समस्त झाले निरंक, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. सोबती मावळे चाले शिवराय, त्यांचा पराक्रम वर्णावा काय. राज्याभिषेक झाला हो काय, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. मराठी वीरांचा मराठी बाणा, स्वराज्याचा हा अनमोल नजराणा. राजे शिवबांना करूया मुजरा, राजे शिवबांना करूया मुजरा, राजे शिवबांना करूया मुजरा. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
बाळाचे नाव ठेवले शिवाजी शिवाजी शिवाजी.
शिवाजी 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 महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरी भूमीला पुत्र लाभला. अवघ्या मुलखाला आनंद झाला. राजे शिवाजी गजर झाला, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. बालपणीचा काळ सुखाचा, धडा गिरविला त्यांनी स्वराज्याचा. गुरु तुकोबा लाभले राजांना, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो.
जिजाऊ मातेने केले संस्कार, स्वातंत्र्य प्रेरणेने घेतला आकार. शहाजी राजांचे स्वप्न साकार, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. डोंगर दऱ्यांचा दुर्गम साज, त्याला मावळ्यांची अजोड साथ. स्वराज्य स्थापनेस झाले हो सज्ज, जो जो हो शिवराया.
खडे एक शलाक भर पेश कर भर पेश कर भर फिर भर.
करूया मुजरा राजे शिवबांना, करूया मुजरा राजे शिवबांना, करूया मुजरा. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
बाळाचे नाव ठेवले शिवाजी शिवाजी
शिवाजी शिवाजी शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरी भूमीला पुत्र लाभला. अवघ्या मुलखाला आनंद झाला. राजे शिवाजी गजर झाला. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. बालपणीचा काळ सुखाचा, धडा गिरविला त्यांनी स्वराज्याचा. गुरु तुकोबा लाभले राजांना.
तर ही दृश्य आपण बघतोय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये शिवजन्मोत्सवाचा हा सोहळा साजरा होतोय आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतानाच बाळ शिवाजीचा हा पाळणा गायला गेला आणि शिवाई देवीच्या मंदिरामध्ये जाऊन तिची पूजा सुद्धा, महापूजा सुद्धा केली जाणार आहे. आपण बघतोय किल्ले शिवनेरीवरची ही थेट दृश्य, मोठी गर्दी झालेली आहे. शिवजयंतीच्या निमित्ताने राज्यभरामधून जे शिवप्रेमी आहेत ते मोठ्या संख्येने शिवनेरीच्या गडावरती येत असतात, राजेंना मुजरा करायला इथे दाखल होत असतात आणि त्याच निमित्ताने इथे आजही तितकीच मोठी गर्दी झालेली दिसतीये.
शिवजन्मोत्सवाचं हे 394 वर्ष आहे आणि त्याच वेळेला आपण शिवराज्याभिषेकाचं 350वं वर्ष सुद्धा साजरं करतोय. शिवनेरीचा गड अत्यंत दिमाखदार पद्धतीने, देखण्या पद्धतीने सजवला गेलेला आपण बघतोय. राजांच्या जन्मोत्सवाचा हा सोहळा, ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं, ज्यांनी हिंदवी स्वराज्याचं तोरण बांधलं, अशा शिवरायांना मानाचा मुजरा करण्यासाठी मोठी गर्दी झालेली दिसतेय आणि याच वेळेला राजांचा जयघोष सुद्धा केला जातोय. जी हिंदवी पताका खरं तर मराठा साम्राज्याने अटकेपार पोहोचवली, त्याच पताका, तेच भगवे झेंडे घेऊन इथे सगळे शिवप्रेमी उत्साहामध्ये दाखल झालेले दिसत आहेत. वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी, या कार्यक्रमांचा आनंद घेण्यासाठी सुद्धा मोठी गर्दी झाली आहे. ही थेट दृश्य आपण बघतोय. अगदी काही क्षणांमध्ये या कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि हा शासकीय कार्यक्रम सुद्धा इथे पार पडतोय. काही वेळापूर्वीची दृश्य आपण बघतोय. बाळ शिवाजीच्या नामकरणाचा हा सोहळा इथे साजरा झाला. दरवर्षीच्या पद्धतीने यंदाच्या वर्षी सुद्धा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे या सोहळ्यासाठी उपस्थित होते, हे या सोहळ्याचे साक्षीदार होताना दिसत आहेत. तर किल्ले शिवनेरीवरची ही थेट दृश्य, शिवजन्मोत्सवाचा हा सोहळा आपण बघतोय. तर वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लाठीकाठी, दांडपट्टा, ढोलवादन असे पारंपरिक खेळ सुद्धा इथे आज आपल्याला बघायला मिळतील. तर ही दृश्य आपण बघतोय. अगदी लहान लहान मुलं आणि शालेय विद्यार्थी सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. किल्ले शिवनेरीवरती ही मोठी गर्दी झालेली दिसतीये आणि ह्या कार्यक्रम आता सुरू होतोय. पारंपरिक पद्धतीचं ढोल वादन असेल, लेझिम पथकं असतील, ही सगळी या कार्यक्रमामध्ये सहभागी होताना दिसतात. आणि ज्या पद्धतीने राज्याभिषेकाचा सोहळा साजरा केला जातो तशाच दिमागदार पद्धतीने तितक्याच उत्साहामध्ये शिवजन्माचा हा उत्सव सुद्धा साजरा होताना दिसतोय. संपूर्ण गडावरती रांगोळ्यांच्या पायघड्या घातलेल्या आपल्याला दिसतात. शिवाई देवीचं मंदिर असेल, ज्या ठिकाणी राजेंचा जन्म झाला ते जन्मस्थळ असेल, संपूर्ण गड फुलांच्या तोरणांनी सजवला गेलेला आहे आणि हा नयनरम्य असा खरं तर सोहळा, राजेंच्या जन्माचा सोहळा अनुभवण्यासाठी इथे मोठी गर्दी होतीये.